स्वाद किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण बनवणार आहेत अंड्याचे आप्पे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत अंडे. मी इथं 3 अंडी घेतली आहेत. मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर वापरू शकता आणि एक छोटा टोमॅटो मी बारीक करून घेतलेला आहे. तर आपण आता हे सगळे एका बाउलमध्ये मिक्स करूया. तर हे या बाउलमध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये अंडी घेणार आहेत त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही हे कट केलेले कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची घेऊ शकता. तर आपण इथं 3 अंड्यांसाठी वापरतोय. तर त्यानंतर त्या बाउलमध्ये ही अंडी फोडून घ्यायची आहेत. हा मेनू खूप छान आहे, लहान मुलांना तर नक्की आवडेल, कारण मुलांना वेगवेगळं काहीतरी खाण्याची इच्छा असते. तर ही आपली अंडी फोडून झालेली आहेत. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचं टाकूया आणि हे मीठ या सारणामध्ये मिक्स करून घेऊया. हे सर्व कट पीसेस आपल्याला या अंड्यामध्ये एकत्र करायचे आहेत. हे अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण आप्पे करायला घेऊया. इथे मी आप्प्यांचा तवा हा ठेवला आहे. तो गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चमच्याने सगळ्या स्पेसमध्ये तेल टाकायचे आहे. स्टार्टिंगला गॅस हा हाय ठेवायचा, कारण ते गरम होण्यासाठी.
तर आता आपले तेल गरम झालेले आहे. तर आपण त्यामध्ये आता अंड्याचे केलेले मिश्रण टाकूया. तरी मी इथे मोठा चमचा वापरलेला आहे, म्हणजे आपल्याला टाकायला सहज सोपे जाईल. तर अशा पद्धतीने सगळ्या स्पेसमध्ये हे अंड्याचे मिश्रण टाकायचे आहे. गॅस हा स्लो ठेवायचा आहे. आणि आता आपण यावरती झाकण ठेवूया. तर आपण आता यावरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि गॅस हा स्लो ठेवायचा आहे. तर आता मी यावरती झाकण ठेवते आणि 2 ते 3 मिनिटे याची वाट पाहूया. तर मी आता झाकण काढून घेतलेले आहे, पण यामध्ये आपल्याला अंड्याची ग्रेव्ही दिसते. तर आता हे आपल्याला चमच्याने चेक करायचे आहे. तर तयार झालेले नाही आहेत. तर परत आपण याला 1 किंवा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून ठेवूया. तर आता झाकण काढून घेतले आहे. तर बघा, ग्रेव्ही घट्ट झालेली आहे. तर हे आप्पे उलट करून घेतले जाते सहज. कलर छान आलेला आहे. तर अशा प्रकारे सगळे तयार झालेले आप्पे हे उलटे करून घ्यायचे आहेत. मस्त झालेले आहेत, फुगलेले आहेत. तर सगळे उलटे करून झाल्यानंतर परत आपल्याला यावरती झाकण ठेवायचे आहे. सेम 2 ते 3 मिनिटांसाठी तुम्ही झाकण ठेवा. मी ठेवले आहे. आणि आता आपण दुसरी साईड फ्राय होण्यासाठी वाट पाहूया. तर आता दुसरी साईड फ्राय झालेली आहे. हे बघा, कलर छान आलेला आहे आणि आप्पेही फुगलेले आहेत आणि हे सहजपणे आप्पे पलटी करता येत आहेत. तर आता आपण या आप्प्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर या आप्प्यांसोबत मी सॉस घेतला आहे खाण्यासाठी. तुम्ही ब्रेड घेऊ शकता, पाव घेऊ शकता किंवा लहान मुलांना चपाती घेऊ शकता. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही याच्यासोबत काही खाऊ शकता.
तर करून बघा मेनू, मुलांना नक्की आवडेल आणि मुलांना काहीतरी नवीन खाण्याची इच्छा असते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर करून पहा eggs आप्पे. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.